उन्हाळा जवळ येत असल्यामुळे जंगलात हळूहळू पाण्याची, मऊ मऊ गवताची, फळांची सगळीच कमतरता भासू लागली होती. त्यामुळे पक्ष्यांना, प्राण्यांना लांब जाऊन आपलं अन्न आणावं लागत असे. त्या दिवशी असंच झालं. स्वीटी चिमणीताई आपल्या बाळांना घरट्यात ठेवून फळे आणायला जाण्याच्या तयारीत होत्या. त्या बाळांना काय म्हणाल्या, बाळांनो, मी तुम्हाला खायला घेऊन येईसपर्यंत अजिबात घरट्याच्या बाहेर यायचं नाही, कळलं का? हो आई, आम्ही नाही घरट्याच्या बाहेर येणार, असे पिल्ली म्हणाली. मग स्वीटी चिमणीताई उडत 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 फळे आणण्यासाठी जंगलात गेल्या. पण त्यांना जरा लांब जावे लागले, कारण दुसऱ्या जंगलात एक गोड फळांचं झाड होतं असं त्याने ऐकलं होतं. म्हणून त्या दुसऱ्या जंगलात गेल्या. उडत उडत गेल्यावर त्या गोड फळांचं झाड त्यांना दिसलं. गोड गोड सफरचंदे लागली होती. ते झाड एका तळ्याच्या कडेला होतं, पण ते तळे पाणी नव्हतं, त्यात आटलेलं तळं होतं आणि चिखलाची दलदल होती. पण स्वीटी चिमणीताईंनी झाडावर गेल्या, फळे आपल्यासाठी एक फळ खाल्लं तोडून आणि 2-3 फळे तोडून त्यांनी खाली टाकली. त्या म्हणल्या, काय फळे आपण खाली टाकतोय, शेतात पडतील. पण ती फळे शेतात न पडता घरंगळत जाऊन त्या दलदलीच्या चिखलात जाऊन पडली. मग फळे तोडून झाल्यावर चिमणीताई खाली आल्या, पण त्या दलदलीत फळे पडले होते. आता काय करायचं, दलदलीत कसं जायचं? शेवटी त्या धाडस करून त्या दलदलीत गेल्या आणि त्यांनी दलदलीत जाऊन त्यांनी फळ उचललं. तेवढ्यात त्यांचं पाय त्या दलदलीत अडकलं, जाम अडकलं. त्यांनी कितीही उडण्याचा प्रयत्न केला पण त्यांना उडता येईना. अरे देवा, हे काय झालं? मी पिल्ल्यांना घरट्यात बसवून आल्या, माझी पिल्ले भुकेने व्याकुळ झाली असतील आणि ती माझी वाट बघत असतील. मी ह्या दलदलीत अडकले, परमेश्वरा मी काय करू, असे म्हणून स्वीटी चिमणीताई रडायला लागल्या. मग त्या म्हणाल्या, कोणीतरी इकडून जाताना दिसलं की त्यांना आपण बोलवायचं. म्हणून त्या कोणीतरी येण्याची वाट बघू लागल्या. तेवढ्यात गायताई तिकडून येताना दिसल्या. गायताईंना स्वीटी चिमणीताईने हाक मारली, ओ गाईताई, इकडे ये ग, मला एवढ्या दलदलीतनं बाहेर काढ.
गाईताई आल्या आणि बघितलं, अगं स्वीटी तुझं बरोबर आहे ग, पण मी चारा खाण्यासाठी इथं आल्या. मी चारा खाऊन माझ्या वासरांना चारा घेऊन जाणार आहे. माझी वासरे वाट बघत असतील, मला गेलं पाहिजे. असं म्हणून तुझी तूच प्रयत्न कर बाहेर यायचा, असं म्हणून गाईताई निघून गेली. स्वीटी चिमणीताईला काही कळेना, आता काय करायचं, आपण बाहेर कसं यायचं, दुसरं कोण येते का बघूया. म्हणून स्वीटी चिमणीताई वाट बघू लागल्या. तेवढ्यात एक हरणीताई येताना दिसल्या. त्यांना वाटलं हरणीताई आपल्याला बाहेर काढेल. मग त्या हरणीताईला म्हणाल्या, अगं हरणीताई मला या दलदलीतनं बाहेर काढ, माझी पिल्ले वाट बघतात घरात. तेव्हा हरणीताई म्हणाली, अगं स्वीटी चिमणीताई बरोबर आहे तुझं, पण तू एवढीशी छोटी असून दलदलीत अडकलीस आणि माझं हे शरीर बघ किती बोजड आहे. मी जर तुला काढाय आले तर मी पण अडकून बसेन, मग कशी तुला काढणार? मी जाते बाई, तुझी तू या बाहेर यायचा प्रयत्न कर, असे म्हणून हरणीताई निघून गेली. आता काय करायचं? स्वीटी चिमणीला खूप वाईट वाटलं. पिल्ल्यांची आठवण सारखी येत होती. तेवढ्यात एक लबाडी लांडगे आले आणि ते येताना दिसले. आता स्वीटी चिमणीताई काय म्हणाली, ह्या लांडगे भाऊला आपण आपल्याला वर काढाय सांगायचं, पण ते आपल्याला वर काढले की आपला चट्टामट्टा करतील, आता काय करायचं? पण जाऊ दे, निदान वर तरी आपल्याला काढू दे, अशी म्हणली. तेवढ्यात लांडगे बुवा तिथे आले. मग स्वीटी चिमणी ते काय म्हणाली, लांडगे भाऊ मला वर काढता का? माझी बाळे माझी घरात वाट बघत्यात, मी दलदलीत अडकल्या. मग लांडगे भाऊ म्हणाले, अगं स्वीटी तुला मी बाहेर काढतो, पण तू दलदलीत कशी अडकलीस? काही नाही हो लांडगे भाऊ, मी बाळांना फळे आणण्यासाठी इथे आलो आणि फळे वर टाकली तर ती दलदलीत येऊन पडली आणि फळे काढण्यासाठी मी इथं आलो आणि तेवढ्यात मी अडकून बसले, काढताना मला बाहेर. लांडगे बुवा मनात काय म्हणले, ठीक आहे, हिला बाहेर काढूया, आपला सकाळचा नाश्ता झाला, खूप गोड आहे स्वीटी चिमणीताई, नाश्ता खूप छान लागेल, असे मनात म्हणाले आणि म्हणाले, हो हो काढतो तुला बाहेर. मग लांडगे भाऊ खाली गेले दलदलीत आणि तोंडात धरून चिमुताईला बाहेर काढलं आणि त्या दलदलीच्या बाहेर आणून बसवलं जमिनीवर. मग चिमुताई घाबरायला लागली. तिनं ओळखलं हा तर आपल्याला खाणार. मग स्वीटी चिमणीताई काय म्हणाली, लांडगे भाऊ मला माहिती आहे मी तुम्हाला खायला आवडते, मला तुम्ही खावा, पण एक सांगते तुम्हाला, हे बघा माझ्या पंखांना चिखल लागलाय, पायांना चिखल लागलाय, ह्या चिखलासकट जर मला खाल्लं का नाही तुम्ही तर ह्या चिखलातले जीव जंतू हे तुमच्या पोटात जातील आणि तुम्ही आजारी पडचिला, त्यामुळे मला माझे पंख धुतले पाहिजेत. लांडगे बुवा म्हणाले, अगं स्वीटी, पलीकडं तळं दिसतंय, तिथं जाऊन तू आंघोळ करून ये, मग तुला खातो. ठीक आहे. मग स्वीटी चिमणीताई पलीकडच्या तळ्यात गेली आणि बुचकुळी मारून आली आणि लांडगे बुवा शेजारी बसली. बसल्यावर लांडगे बुवासनी स्वीटी काय म्हणाली, लांडगे भाऊ, आता कसं करायचं सांग का तुम्हाला, हे मी पंख धुवून आले, माझे अंग ओले झाले, पंख ओले झाल्यात, आणि ती जर अशीच जर मला तुम्ही खाल्ली का नाही तर तुमच्या घशात अडकतील माझे पंख ओले, तुम्हाला खाता येणार नाही, गिळता येणार नाही. त्यासाठी ह्या सूर्यप्रकाशाने माझे पंख वाळू देत, माझे पंख वाळले की मग मला खावा. लांडगे बुवा म्हणाले, ठीक आहे ठीक आहे. मग स्वीटीने वर खाली वर खाली पंख पसरून सूर्याच्या किरणाने आपले पंख वाळवले. सगळं शरीर वाळल्यावर स्वीटीनं काय केलं, पटकन गेली, त्यातलं एक फळ उचललं आणि भुरकून उडून वर गेली. लांडगे बुवा म्हणाले, स्वीटी चिमणीताई, तू मला फसवलंस. स्वीटी चिमणीताई उंच उडत निघून गेली. लांडगे बुवा तिच्या पाठीमागे लागले. स्वीटी मग आपल्या घरट्यात गेली, पिल्ल्यांना खूप गोड गोड फळे खायला घातली, घरट्यात बसली पिल्ल्यांच्या जवळ. अशा तऱ्हेने कितीही संकट समोर आलं तरी डोकं शांत ठेवून उपाय करून त्या संकटातून सुटका करून घेता येते स्वीटी चिमणीताईसारखी.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.